मराठवाड्याच्या अशा ठिकाणी ते स्थिर राहिलं ब बऱ्याच तास, त्यामुळं मा मराठवाड्यामध्ये जोराचा पाऊस, अतिजोरदार पाऊस आपल्याला अनुभवायला मिळालेला आहे. पाच हजार आठशे मीटर असल्यामुळं त्याच्यामध्ये स्ट्रेंथ, ताकद, मजबूती, बळकटपणा अति असल्यामुळं पावसाचं प्रमाण या तीन जिल्ह्यात अत्यधिक राहिलेलं आहे. म्हणून पूरस्थिती निर्माण झालेली आहेत की सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या दरम्यान पाऊस होणार आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला नगर जिल्हा, पुणे जिल्हा, सातारा जिल्हा सांगतो, याच्या अगोदर अलीकडचे हे जे जिल्हे कारण सिस्टम तिकडनंच येणार आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मराठवाड्यात पूरपरिस्थिती आली आहे. मराठवाड्यातला मग धाराशिव जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल, जालना असेल, बीड असेल, अगदी हे जे दुष्काळग्रस्त भाग आहेत तिथे खरं तर पूरपरिस्थिती आहे. तर आपल्यासोबत याविषयी चर्चा करण्यासाठी भारतीय हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ Manikrao Khule सर आहेत. सर, आपलं खूप खूप स्वागत सकाळमध्ये. सर, पहिला प्रश्न हाच की मराठवाड्यात जी आपण आता परिस्थिती बघतोय, पूर परिस्थिती आलेली आहे, तर ती नेमकी का आली आहे, त्याची कारणं काय आहेत?
सध्या ज्यावेळेस Monsoon परततो त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये जी अवस्था असते की बंगालच्या उपसागरातून आलेले कमी दाबाचे क्षेत्र, त्याची जी मुवमेंट आहे, ज्या पद्धतीनं ज्या वेगानं हे बंगालच्या उपसागरातून महाराष्ट्राकडे निघालेलं कमी दाबाचं क्षेत्र एखाद्या ठिकाणी त्याचा जर कालावधी, त्याचा मोमेंटमचा वेग जर कमी झाला तर त्या ठिकाणी थांबलेल्या त्या कमी दाबाच्या क्षेत्राच्या नैऋत्येला अतिपाऊस पडत असतो. आणि ज्या हे जे कमी दाबाचं क्षेत्र ज्यावेळेस आपल्या छत्तीसगडमधनं विदा इकडनं ज्यावेळेस ते आपल्या म महाराष्ट्रात आलं तर मराठवाड्यामध्ये त्याचा नेमका एरिया जो मराठवाड्याचा आहे तो त्या कमी दाब क्षेत्राच्या नैऋत्याला आल्यामुळं आणि अनेक तास त्या ठिकाणी राहिल्यामुळं मराठवाड्यामध्ये भयानक पाऊस या ठिकाणी ॲक्च्युली एकोणीस ते पंचवीसपर्यंत कमी दाबाचा गुढीपीचा अंदाज होता, परंतु केवळ हे जे क्षेत्र आहे कमी दाबाचं क्षेत्र हे मराठवाड्याच्या अशा ठिकाणी ते स्थिर राहिलं ब बऱ्याच तास, त्यामुळं मा मराठवाड्यामध्ये जोराचा पाऊस, अतिजोरदार पाऊस आपल्याला अनुभवायला मिळालेला आहे. हेच त्याचं एकमेव कारण आहे.
आणि मराठवाड्याबद्दल बोललो तर मराठवाड्यातला एक जिल्हा आहे तो म्हणजे धाराशिव आणि मराठवाड्याच्या वेशीवर असलेला सोलापूर जिल्हा. खरं तर हे दोन जिल्हे जर सांगायचं झाले तर ते दुष्काळग्रस्त आहेत किंवा तिथे तुलनेनं कमी पाऊस होत असतो. पण या वर्षीची परिस्थिती किंवा मागच्या काही दिवसात झालेल्या पावसानं खरं तर धाराशिवची परिस्थिती पूर्ण बदलून टाकली आहे. सोलापूर जिल्ह्यातला अक्कलकोट तालुका असेल, मंगळवेढा तालुका असेल, इथे सुद्धा खूप पूरस्थिती निर्माण झाली आहे किंवा तिथे लोकं पाण्यात अडकली आहेत, त्यामुळे एन डी आर एफची पथकं पोहोचली आहेत. त्यामुळे ही जी सगळी परिस्थिती आहे ती कधीही न बघितलेली आहे असं तिथल्या स्थानिकांकडून सांगितलं जातंय. तर ही परिस्थिती त्या दोन जिल्ह्यांमध्ये का आली आहे?
आता मराठवाडा असा म्हटल्यानंतर मराठवाड्याचे सगळे आठ जिल्हे आपण विचारात घेतो, पण असं नाही आहे. ज्यावेळी बंगालच्या उपसागरातून आलेलं कमी दाबाचं क्षेत्र हे तुमच्या आंध्रामधून ज्यावेळेस घुसतं सॉरी आंध्रा आणि काही कर्नाटकाचा भाग या ठिकाणी घुसतं. तर तुम्ही आपण आपल्या महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांचा विचार करतोय, सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, आणि हे जिल्हे एका एकमेकाला लागून आहे. आता सोलापूर जिल्हा हा जरी मध्य महाराष्ट्रात असला तरी तो मराठवाड्याला लागून असल्यामुळं जी सिस्टम आंध्रा आणि कर्नाटकातून आली, कारण तुमच्या नॉर्थ इंटेरियर कर्नाटकामध्ये भयानक पाऊस झालेला आहे, त्याचा आपण विचारात घेतलेला नाही, आपण आपल्या मराठवाड्यातच बोलतोय, बरोबर आहे. त्यामुळं केवळ सोलापूर जिल्हा, केवळ मराठवाड्यामध्ये धाराशिव हे लगतचे जेवढे जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये एकच सिस्टम पास होते आणि ती केवळ फक्त सोलापूरच जिल्हा, धाराशिव जिल्हा असं नाही, त्याच्या कार्यक्षेत्रामध्ये जेवढे नजीकचे जिल्हे येतात, ही नजीकचे जिल्हे आहेत धाराशिव आणि लातूर म्हणून, आणि त्याच्याजवळचा हा सोलापूर जिल्हा असल्यामुळं या ठिकाणी हा पाऊस झालेला आहे. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस परतीचा Monsoon चालू होतो, सिस्टम ह्या नेहमी आपल्याला वारेसुद्धा पूर्वेकडून आल्यासारखं, आता ह्या ज्या सिस्टम आल्या पूर्वेकडून आलेल्या आहेत आणि तसं पाहिलं तर सह्याद्रीच्या विरुद्ध दिशेला असलेले हे जिल्हे आहेत. कोकण सोडला तर बाकीचे सगळे जिल्हे हे आपण लिवर्ड साईड म्हणतो किंवा वर्षाछायेचा भाग म्हणतो, आणि नेमकं त्याचा वेग म्हणजे नकळत थोडासा सह्याद्रीचा पण त्याला अटकाव होतो, म्हणून ज्या पातळीला ज्या अक्षरवृत्तावरून ते आले त्या अक्षरवृत्तावर नेमका लातूर, धाराशिव, सोलापूर हे जिल्हे सापडले आहेत. त्यामुळं आणि पुढं मग कोल्हापूर हे का सापडले नाही, तर मग त्यानंतर ती कमी दाबाचं क्षेत्र विरळतेकडे गेल्यामुळं हे झालेलं आहे आणि पूरस्थिती निर्माण झाली. कमी दाबाचं क्षेत्र येतं, एक दोन दिवस एखादा दिवस पाऊस निघून जातो, पण ही कमी दाबाच्या म्हणजे घड्याळाच्या विरुद्ध दिशे असणाऱ्या कमी दाबाची उंची जवळजवळ पाच हजार आठशे मीटर असल्यामुळं त्याच्यामध्ये स्ट्रेंथ, ताकद, मजबूती, बळकटपणा अति असल्यामुळं पावसाचं प्रमाण या तीन जिल्ह्यात अत्यधिक राहिलेलं आहे, म्हणून पूरस्थिती निर्माण झालेली आहेत आणि ह्या तीन जिल्ह्यामध्ये पाऊस झालेला आहे. आता आपण हे तीन जिल्हे म्हटलो, पण बीडचा जो भाग आहे, बीड बीडमध्ये सुद्धा पाऊस झालेला आहे, लक्षात घ्या. आणि अहमदनगरचा जो कर्जत पात इकडे पाऊस झालेला आहे, समजलं का? हा जो एरिया आहे, हा जिल्हे आपण हे आपण आपलं पॉलिटिकल राजकीय पाडलेले आहेत, पण निसर्गाला हे कॉमन एरिया असतो की जो कमी दाब क्षेत्राच्या नैऋत्येला आहे, त्या ठिकाणी हा पाऊस झालेला आहे.
ओके.
हेच त्याचं कारण.
आणि आता मूळ प्रश्न येतो की पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, खरं तर त्यातून आता प्रशासन असेल, तिथला जो सामान्य नागरिक आहे तोही त्यातून खरं तर कोपअप करतोय, त्याला दोन हात करताना दिसतोय. मग आता मुद्दा येतो की हे सगळं होत असताना पावसाचा जोर कुठेतरी कमी होणार आहे आणि मग पण सव्वीस सप्टेंबर नंतर खरं तर I am डीनं असा इशारा दिलाय की पावसाचा जोर हा आणखी वाढणार आहे आणि जो आता ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे तो पुढे रेड अलर्टमध्ये कन्व्हर्ट होऊ शकतो आणि सव्वीस ते एकोणतीस सप्टेंबर दरम्यान खरं तर त्यांनी अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलाय. त्यामुळे मग त्या सव्वीस सप्टेंबरचा अंदाज आहे, त्याविषयी शेतकऱ्यांनी काय खबरदारी घ्यायची आणि तेव्हा काय परिस्थिती निर्माण होऊ शकते, कारण आता ऑलरेडी पूरस्थिती आहे.
आता शेतकऱ्यांनी तुम्हाला जर सांगितलं, आपण मराठवाड्याचे तीन जिल्हे आणि मराठवाड्याचं बोललो कारण अलीकडे गेल्या दोन तीन दिवसात अति झालेला पाऊस आहे, पण ती स्थिती विदर्भात सुद्धा आहे.
हम्म. हम्म, हम्म,
म्हणजे विदर्भात पूरस्थिती नसली तरी तुमच्या शेतामध्ये भरपूर पाणी आहे, कारण तिथं कंटिन्यू सातत्य आहे पावसाचं.
हम्म.
आणि मराठवाड्यात जे झाला दोन तीन दिवसात अति पाऊस झाला, त्यामुळे नदी नाल्यांना पूर आले आणि त्याचं नुकसान झालेलं आहे.
हम्म, हम्म,
आता तुम्ही उघडीपचं म्हणताय, आज चोवीस तारीख आहे समजा, तर चोवीस तारखेला तुम्ही पाहिलं तर उद्यापर्यंत ही उघडीप, आता मराठवाड्यामध्ये थोडं पावसाचं प्रमाण कमी आहे, पण ही उघडीप जरी असली आणि तुम्ही म्हणाल याला आता पूरस्थिती आहे, त्याला मार्ग काय?
हम्म. हम्म.
ज्या शेतामध्ये पाणी साचलेलं पिकं नामशेष झाले त्याला काही पर्याय नाही आहे.
हम्म.
उलट ह्या मराठवाड्यामधल्या अशा जिल्ह्यांना ज्यांना रब्बीची त तयारी करायची आहे त्यांनाही उशीर होणार आहे.
हम्म. हम्म.
थोडक्यात खरीपात आलेलं पीक अतिपावसाने वाया गेलं आणि रब्बीला सुरुवात करायला तिथे उशीर होणार आहे, म्हणजे मिळणाऱ्या थंडीचाही त्यांना उपभोग मिळणार नाही. म्हणजे अशा दुहेरी संकटात, दोन्ही हंगामाच्या संकटात हा शेतकरी सापडतो ज्यावेळेस अशी स्थिती तयार होते ती, बरोबर आहे.
हम्म.
आणि अजून तर पाऊस व्हायचाच आहे. तुम्ही म्हणताय पूरस्थिती झाली मराठवाड्यामध्ये, पण मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस होणारच आहे. कारण ज्यावेळेस मी तुम्हाला सांगतो की सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या दरम्यान पाऊस होणार आहे, की ज्याच्यामध्ये तुम्हाला नगर जिल्हा, पुणे जिल्हा, सातारा जिल्हा सांगतो, याच्या अगोदर अलीकडचे हे जे जिल्हे, कारण सिस्टम तिकडनंच येणार आहेत.
हम्म. हम्म.
आणि या सिस्टममुळं मराठवाड्यात पुन्हा पावसाची शक्यता आहे ज्या सप्टेंबरच्या शेवटच्या तीन दिवसामध्ये.
हम्म.
त्यामुळं नुकसान आणि जे संकट आहे पूर्णपणे टळलं असं म्हणता येणार नाही. जे टळेल ते आपल्याला बघता येईल साधारण एक दोन ऑक्टोबर नंतरच.
हम्म.
उघडीप मिळेल फारशी ते, आणि ती पुन्हा पाच सात दिवसाचीच मिळेल.
हम्म.
संकट म्हणजे जे ऑलरेडी पिकं नुकसानीत आलेले ते काही नाही. आणि मग रब्बीचं काय होईल? हे इतका पाऊस झाल्यानंतर रब्बीची पिकं, त्याची शेती तयार कमीत कमी पंधरा वीस दिवस निघून जातील. आणि पुन्हा जर समजा ऑक्टोबरमध्ये पाऊस असेल, म्हणजे हे चक्रामध्ये सापडल्याप्रमाणे सुटका होते की नाही ही शंका मला या मराठवाड्यातले शेतकरी आणि धाराशिव आणि लातूरमधले शेतकऱ्यांना दिसते असं मला वाटतंय.
हम्म. हा जो पूरस्थिती निर्माण करणारा पाऊस आहे, हा परतीचा पाऊस आहे, तो तो इतक्या प्रमाणात म्हणजे तुम्ही त्याचं टेक्निकल विश्लेषण केलंय की ते नैऋत्येला आहे वगैरे म्हणून होतंय, पण याच्याबाबत शेतकऱ्यानं कसं अलर्ट असलं पाहिजे, की शेतकऱ्यानं पिकं घेताना काही विचार केला पाहिजे किंवा त्याने परिस्थिती कशी हाताळली पाहिजे, कारण शेतकरी हा हताश झालाय आता.
शेतकरी यांना जसं ऑक्टोबरमध्ये सहसा पावसाचं प्रमाण कमी असतं आपल्या सुरुवातीला फार झालं तर शेतकऱ्यांना हे माहिती आहे की ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पाऊस असतो.
हम्म. हम्म.
पण ह्यावर्षी एखादं प्रत्येक वर्ष हा प्रत्येक वर्षाचा Monsoon हा वेगळ्या पद्धतीचा असतो, त्यामुळे दोन हजार पंचवीसचा Monsoon हा वेगळ्या पद्धतीचा आहे की ज्याने Monsoon संपण्याच्या शेवटच्या कालावधीमध्ये तो ला निना आल्यामुळे ह्या ठिकाणी पावसाचे प्रमाण वाढते, म्हणून ऑक्टोबरमध्येही पावसाची शक्यता आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं दरवर्षीचा जो पॅटर्न आहे शेतकऱ्यांचा, ठीक आहे बाबा कोजागिरी पौर्णिमा झाली, पहिला आठवडा संपला, आता मला रब्बीला, पण ऑलरेडी कोजागिरी पौर्णिमेनंतरही तुम्हाला पावसाची शक्यता आहे, अंदाज आहे. त्यामुळं तो काय विचारच करा, यातून मार्ग काही मार्ग काढू शकत नाही. जोपर्यंत त्याला उघडीप मिळत नाही तोपर्यंत काही करू शकत नाही आहे. जी नामशेष झालेली पिकं त्याच्याकडे ते बघतच बसावे लागतात की जी थोडीफार आहे काढण्यासारखी तो बाहेर काढू शकेल. निसर्गाचं होणारं हे रूप आहे, याला तुम्ही काय वेगळा असा काही मार्ग शेतकऱ्यांका असू शकत. आणि हाच पॅटर्न प्रत्येक वर्षी त्यांनी ऑक्टोबरमध्ये अशाच स्थिती राहील असं नाही. प्रत्येक Monsoon जसा वेगळा आहे, पंचवीसचा वेगळा आहे, चोवीसचा वेगळा होता, सव्वीसचा वेगळा असेल. त्यामुळं प्रत्येक वर्षी काय वेगळं असं एक ठोकताळा का सूत्र म्हणून त्यांनी खिशात ठेवावं असा प्रकारचा काही सल्ला या बाबतीत देता येणार नाही. कारण प्रत्येक वर्ष त्या त्याचमध्ये काय काय प्रणाली तयार होतात त्यानुसार पावसाचं वितरण त्या ठिकाणी त्या भागात होत असतं, त्याच्या भौगोलिक रचनेनुसार होत असतं. म्हणून त्याबाबत खास प्रत्येक वर्षासाठी वेगवेगळं असं काही सांगता येणार नाही असं मला म्हणायचं आहे.
तर हे होते खुळे सर, ज्यांनी आपल्याला खरं तर मराठवाड्यात आणि सोलापूर जिल्ह्यात, म्हणजे मराठवाड्याच्या शेजारी असल्यामुळे मी सोलापूर जिल्ह्याचा विशेष उल्लेख करते, कारण सोलापुरातल्या तालुक्यांमध्ये आपण जर पूरस्थिती पाहिली तर ती कधीही न पाहिलेली स्थिती आहे, जी खरं तर यंदाच्या मान्सूनने सोलापूरकरांना आणि मराठवाड्यातल्या धाराशिव, बीड असेल, लातूर असेल या काही भागांमध्ये दाखवली आहे. नगरच्या पट्ट्यातही जो बीडला कनेक्ट करणारा तालुका आहे तिथेही पूरस्थिती आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी सुद्धा हताश होण्याची गरज नाही. हे वर्ष तुमच्यासाठी नवीन अनुभव देणारा आहे, नवीन संकटातून मार्ग काढणारा आहे. त्यामुळे सर आपलं खूप खूप आभार की आपण सकाळमध्ये येऊन सकाळच्या प्रेक्षकांना खूप मार्गदर्शन केलं याबद्दल की मराठवाड्यात पूर का आलाय, कारण याचं उत्तर आपल्यापैकी अनेकांना हवं होतं की ही परिस्थिती नेमकी निर्माण का झाली आहे. तर तुर्तास सकाळसाठी इथेच थांबूयात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.